मित्रांनो, काल सांगलीमध्ये एक दिमागदार सोहळा पार पडला. सांगलीचे नेते दिवंगत पतंगरावजी कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण राहुल गांधीजी यांच्या हस्ते झालं. मोठी विराट सभासुद्धा झाली त्या ठिकाणी. तिथं राहुल गांधी यांनी मोदी यांच्यावर टीका केली. मात्र कालपासून एक चर्चा जी मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर आणि प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा चर्चेला येते, ते म्हणजे राहुल गांधी यांनी केलेल्या एका कृतीची. त्या ठिकाणी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसणार आहे की राहुल गांधी ज्यावेळेस स्टेजवर आले त्यांनी एक कृती केली ज्यामुळे त्यांच्याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं. या सभेमध्ये या स्टेजवर ज्या पुढच्या रांगेमध्ये खुर्च्या टाकलेल्या होत्या त्या ठिकाणी राहुल गांधी यांची ज्यावेळेस एंट्री झाली त्यावेळेस त्याआधीच शरद पवार हे त्या खुर्चीवर बसलेले होते. मात्र राहुल गांधी आले आणि त्यांना सुशीलकुमार शिंदे यांनी शरद पवार यांच्या शेजारील खुर्चीमध्ये बसण्यासाठी इशारा केला. मात्र राहुल गांधी यांनी शरद पवार यांच्या बाजूला बसण्यास नकार दिला. ते त्या ठिकाणी नकार दर्शवत पुढं गेले आणि शरद पवार यांच्यापासून दोन खुर्ची लांब जाऊन बसले. राहुल गांधी यांची या कृतीची जोरदार चर्चा माध्यमांमध्ये सुरू झाली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे स्पष्टपणे दिसतंय.